नमस्कार, पुरंदर रिपोर्टर मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत पाडेगाव पाडेगाव ऊस संशोधन केंद्रांच्या ज्या जुन्या वसाहती आहेत आणि इरिगेशन खात्याच्या जुन्या वसाहती ज्या आहेत त्या वसाहतीच्या जुन्या वसाहतीच्या ठिकाणी आपण आता आहोत. याच ठिकाणी चोरांचा अड्डा झालेला दिसतोय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काही अ, दोन वर्षापूर्वी म्हणा किंवा काही घटना घडलेल्या आहेत. आपण आता ज्या खोलीच्या समोर आहेत त्या खोलीमध्ये आता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या चोरून आणलेल्या केबलचा गट्टा आपल्याला पाहावयास मिळत आहे. याच अ, अनुषंगाने बोलण्यासाठी आपल्या बरोबर आहेत पाडेगावचे उपसरपंच. नमस्कार.
नमस्ते.
काय सांगताल आपण, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चोऱ्या घडतायत, या शेतकऱ्यांच्या चोरून आणलेल्या केबल देखील या ठिकाणी दिसत आहेत, काय सांगताल?
आ, बरोबर आहे, कारण इथं एक पाच सहा वर्षापासून इथं कुणीही राहत नाही, त्यामुळे येण्या जाण्याचा काही संबंध येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मोटरच्या केबल इथं आणून जाळल्या जातात, इथं आणून स्टोरेज केलं जाते आणि मनुष्यहानी बी इथं यापूर्वी दोन वर्षापूर्वी ह्याच रूम मध्ये झालेली आहे. आ, तसंच इकडं येण्या जाण्याची वर्दळच आमची कमी झाली आहे आणि लोकांना त्रास होऊ नये, आ, अजून वेगळी काहीतरी हानी होऊ नये म्हणून जरा त्या इरिगेशन दक्षता घेण्याची गरज आहे. इथं सपाट करून अ, स्वच्छता करून आम्हाला द्यावी, लोकांच्यासाठी अ, ते फायद्याचं आहे.
काय सांगताल आपण, या ठिकाणी रात्रीच खेळ चाले अशा घटना घडायला लागलेल्या आहेत. रात्रीचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चोरांचा वावर व्हायला लागलाय आणि मोठ्या प्रमाणात अ, इथं अप्रिय घटना घडलेल्या आहेत गेल्या दोन वर्षापासून. काय सांगताल?
या ठिकाणी पूर्वी इरिगेशनचे वसाहत होते, लोक राहायला होते की ज्या वेळेला इथे इरिगेशनमध्ये कामगार भरपूर होते, त्याचबरोबर ऊस संशोधन केंद्रामध्ये कामगार भरपूर होते. त्यावेळेला इरिगेशनचे कामगार आणि ऊस संशोधन केंद्राचे कामगार हे ह्या दोन्ही ठिकाणी त्यांच्या वसाहतीमध्ये राहायला होते. आता ह्या वीस पंचवीस वर्षामध्ये ह्यांचे कामगार भरती न झाल्यामुळे ह्या वसाहती ओन पडलेल्या आहेत, ओस पडलेल्या आहेत, इथं कुणी राहिलं नाही. आमच्या पाडेगाव ग्रामपंचायतीने ह्यांना सर्व सुविधा, लाईट्स दिली होती, पाणी दिलं होतं, हातपंप दिला होता, ह्या सर्व सुविधा ग्रामपंचायत दिल्या होत्या. परंतु इरिगेशन आणि ऊस संशोधन केंद्र ह्या दोघांनी दुर्लक्ष केले. हा दुर्लक्ष केल्याचा फायदा म्हणजे तोटा असा झालाय की इथं एक चोराचा अड्डा बनलाच बनलाय, म्हणजे जंगल असं बनलं की इथं चोरच आश्रमशाळा आहे, आश्रमशाळेतील विद्यार्थी इथं असतात, सर्पदंश एखादा होण्याची धोका होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर दिवसा इथं अतिप्रसंग घडण्याची शक्यता आहे, कारण इथं आश्रमशाळेच्या मुली आहेत आणि इथं जर चोर लुटारू इथे येऊन जर अनधिकृत कृत्य करत असतील तर तोही धोका जास्त आहे. त्याची दक्षता घ्यावी आणि संपूर्ण परिसर स्वच्छ करून आश्रमशाळेला आणि विद्यार्थ्यांना असणारा धोका कसा टळेल याचा प्रयत्न करावा अशी आम्ही पाडेगाव ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
एक मोठ्या घटना घडलेल्या आहेत दोन वर्षापूर्वी इथं आणि आता आपली मागणी काय आहे प्रशासनाकडे?
प्रशासनाकडे मागणी आहे की इथं बाबा स्वच्छ करावं आणि ज- स्वच्छ करून सपाट करून अ, एक वृक्षारोपण करून मोठी झाडं लावून जे शासनाला किंवा पर्यावरणाला गरजेचं आहे त्याप्रमाणे झाडी लावावी आणि त्याची निगा राखावी. त्या- त्यांची जागा आहे तर त्यांनी लक्ष द्यावं त्याच्यावर आणि जर त्यांना नसेल जमत तर ग्रामपंचायतच्या ताब्यात द्यावं, आम्ही लक्ष देऊ त्याच्यावर.
काय सांगताल, आपण उपसरपंच राहिलेला आहात, जर या ठिकाणी दखल घेतली नाही तर काय आपलं पुढचा कसं असेल आपण पुढच्या ह्याच्यात?
कालच्याच अ, एक थोडीशी कानावर एक अ, एक सूचना आली. त्या सूचनेच्या अनुषंगाने स्वतः आर के भाऊ आणि मी स्वतः एक इथे फेरफटका मारला. त्या फेरफटक्यात आम्हाला थोडंसं असं निदर्शनास आलं की इथं काही एक तरुण एक अ, दारू किंवा एक अ, ह्याच्या अ, उद्देशाने इथं बसलेला तळ असतो आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही तुम्हाला थोडासा संपर्क करण्याचा प्रयत्न केला. तीच आमची तुम्ही दक्षता घेऊन तुम्ही आज लगेच त्याच्यावर तात्काळ लगेच त्याच्या गोष्टीचं अ, लक्षात घेता. आज लगेच तुम्ही अ, ह्या गोष्टीचं लक्षात घेऊन ही जी आज आमची मुलाखत घेताय आणि ह्या जागेसंबंधी जी माहिती देताय त्याबद्दल तुमचं ह्या पत्रकार पर- अ, पत्रकारांचं मी मनापासून पाडेगावच्या वतीने आणि ग्रामपंचायतीच्या वतीने तुमचं धन्यवाद करतो की ह्या जागेत सुरक्षेच्या दृष्टीने तुम्ही योग्य ते पाऊल उचललं आणि ही माहिती ज- अ, योग्य त्या खात्याशी आम्ही कळवून त्या खात्याशी संपर्क साधून त्या खात्याकडून आपण ही जाम- अ, जागा एक स्वच्छ करून ग्रामपंचायतच्या माध्यमातून थोडंसं आम्ही जेवढा प्रयत्न करता येईल एवढा आम्ही, त्यांनी जर आम्हाला परवानगी दिली तर प्रयत्न केला तर आम्ही निश्चित ह्या जागेकडे सुरक्षेच्या दृष्टीने लक्ष देऊ ही ग्वाही देतो.
त्याच्यामधून कागदी काढून घेतलेली आहे.
आणि शेतकरी वर्गांची बऱ्याच दिवसापासून एक अ,
तिथं कमीत कमी एक टनभर तरी हे रबर सापडेल आणि त्याच्यात त्या वायर काढून नेऊन राहिलेलं ते रबर एक टनभर सापडेल.
गेलं असेल. अजून दुसऱ्या खोलीमध्ये आहे.
दुसऱ्या चार पाच खोल्यात तर हेच प्रकार आहे.
थोडंसं आम्हाला काल निदर्शनास आलं, त्याबद्दल आम्ही आर के भाऊ आणि स्वतः आम्ही लक्ष दिलं आणि तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला.
ही आत ह्या रूम मध्ये हे बघा, आता इथं मोटरचा केबल चा एक गठ्ठा पडलाय. हा, हे हे केबल सगळे सोडलेले आहेत. याच्यातून जी तांब्याची तार असते ही तार सगळी काढून नेलेली आहे आणि फक्त हे नुसतं कोटिंग आहे, फक्त कोटिंग ठेवले ना, आतल्या सगळ्या तारा काढून आहेत. तिथं बी हा मोठ्याच्या मोठा गठ्ठा पडलेला आहे.
पण आता ज्या ठिकाणी उभे आहोत त्याच ठिकाणी गेल्या दोन वर्षामध्ये मोठ्या अप्रिय अशा घटना घडलेल्या आहेत. याच ठिकाणी पाडेगावचे आता ज्येष्ठ ग्रामस्थ आहेत, ते आपल्याबरोबर अ, बोलताना सांगत आहेत की या ठिकाणची स्वच्छता व्हावी, या ठिकाणी तळीरामांचा अड्डा बनवून देऊ नये, जुगाऱ्यांचा अड्डा बनवून देऊ नये. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, पाडेगाव, khandala.